नमस्कार, मी आयेशा, तुम्ही पाहताय Brown Town. महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत आणि यामध्ये 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समितीसाठी येत्या 5 फेब्रुवारीला मतदान होणार आहे आणि त्यासाठीची सगळी निवडणूक प्रक्रिया महाराष्ट्रावर सध्या सुरू आहे. या निवडणुकीसाठीचा अर्ज भरण्याचा काल शेवटचा दिवस होता आणि या दिवशी महाराष्ट्राच्या राजकारणाचे काही ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळाले, त्यामुळे सर्वसामान्य माणसाचे भुवया मात्र उंचावलेले आहेत. याचं एक उत्तम उदाहरण पाहायचं असेल तर त्यासाठी आपल्याला यावं लागेल पुणे जिल्ह्यातल्या indapur तालुक्यात. इंदापूरमध्ये आतापर्यंत एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असणारे दत्तात्रय भरणे आणि Harshvardhan Patil या दोन नेत्यांची आघाडी झालेली आणि ही जिल्हा परिषदेची निवडणूक हे दोन नेते एकत्र लढणार आहेत. ज्यांना या दोन नेत्यांमधला राजकीय संघर्ष माहिती त्यांना या आघाडीचा अर्थही कळू शकतो. या दोन नेत्यांनी आजपर्यंत विधानसभेची निवडणूक असो, मग ती स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असो, कारखान्याची निवडणूक असो, ही कायम एकमेकांच्या विरोधात लढलेली आणि आता जेव्हा हे दोन नेते एकत्र आले तेव्हा इंदापूरसह पुणे जिल्ह्यामध्ये या आघाडीची चर्चा होते. या दोन नेत्यांमधला राजकीय संघर्ष आपल्याला जर समजून घ्यायचा असेल तर त्यासाठी आपल्याला थोडंसं पाठीमागे इतिहासामध्ये डोकावून पाहावं लागेल. मात्र त्यासाठी फार मागेही जाण्याची गरज नाहीये. अगदी महिना दीड महिन्याआधी महाराष्ट्रामध्ये नगरपालिकांच्या आणि नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या. अर्थातच ती निवडणूक इंदापूरमध्ये देखील झाली आणि इंदापूरमध्ये या दोन नेत्यांनी ही निवडणूक वेगवेगळे लढली. आता जेव्हा दीड महिन्यानंतर जिल्हा परिषदेची निवडणूक लागली ती मात्र हे दोनही नेते एकत्र लढत आहेत. या दोन नेत्यांमधला राजकीय संघर्ष समजून घेण्यासाठी आपल्याला त्यांचा राजकीय इतिहास पाहावा लागेल. Harshvardhan Patil हे एकेकाळी काँग्रेसचे वरिष्ठ नेते होते, अगदी टॉप 5 चे नेते होते असं म्हणायला हरकत नाही. एकेकाळी Harshvardhan Patil हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील अशी चर्चा सर्वत्र होती, मात्र तसं घडलं नाही. काही राजकीय समीकरणं बदलली आणि ते पद हर्षवर्धन पाटलांपासून हुकलं. मात्र पुढे महाराष्ट्रात आणि देशामध्ये देखील राजकीय परिस्थिती बदलत गेली. 2014ला सत्तांतर झालं केंद्रामध्ये देखील आणि महाराष्ट्रामध्ये देखील, आणि त्याचा परिणाम अर्थातच महाराष्ट्राच्या राजकारणावर देखील झाला. 2019 निवडणूक ही महाराष्ट्रामध्ये अत्यंत चर्चेत राहिली. त्याचं कारण म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी ह्या दोन पक्षाचे दिग्गज नेते हे त्यांच्या पक्षाला सोडून भाजप आणि तेव्हाच्या शिवसेनेसोबत गेले आणि त्यांनी तिथून उमेदवारी घेतली, निवडणुका लढल्या. यामध्ये एक महत्वाचं नाव कोणतं होतं ते होते हर्षवर्धन पाटलांचं. Harshvardhan Patil हे पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे नेते जरी असतील तरी 2019 निवडणुकीवेळी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि कमळाच्या चिन्हावर त्यांनी इंदापूरची निवडणूक लढली. मात्र त्यांच्या विरोधात तेव्हा कोण होतं तर ते होते दत्तात्रय भरणे, यांनी घड्याळ चिन्हावर निवडणूक लढली होती आणि या दोन नेत्यांमध्ये ही लढत झाली. तेव्हा हर्षवर्धन पाटलांना पराभव स्वीकारावा लागला आणि दत्तात्रय भरणे हे निवडून आले. आता त्यानंतर झालं असं की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे 19 मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं, पुन्हा ते सरकार पडलं 2022ला आणि एकनाथ शिंदे हे महायुती सरकारचे मुख्यमंत्री झाले.
हे सगळ्या घडामोडींच्या दरम्यान 2023ला ajit pawar हे त्यांच्या समर्थक आमदारांसोबत भाजपसोबत गेले आणि त्यांनी महायुती सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. आता त्यावेळी त्यांच्यासोबत कोण होते तर ते होते दत्तात्रय भरणे. दत्तात्रय भरणे हे अजित पवारांचे कट्टर समर्थक आहेत. ते त्यांच्या जवळच्या नेत्यांमध्ये त्यांची गणना होते. त्यामुळे दत्तात्रय भरणे हे अर्थातच अजित पवारांसोबत महायुती सरकारमध्ये सामील झाले. आणि त्यानंतर जेव्हा आता 2024 मागच्या वर्षी इलेक्शन झालं त्यावेळेला सगळ्यांना प्रश्न हा होता की आता इंदापूरमध्ये महायुतीचा उमेदवार कोण असेल, ते दत्तात्रय भरणे असतील जे घड्याळ चिन्हावर लढतील अजित पवारांकडून, की मग कमळ चिन्हावर लढणारे भाजपचे नेते Harshvardhan Patil असतील. तेव्हा एक कुणकुण महाराष्ट्रभर सगळीकडे सगळ्यांना माहिती होतं की जे सिटिंग आमदार आहेत, जे तिथले विद्यमान आमदार आहेत त्यांनाच तिकीट महायुती देणार अशी एक चर्चा होती. आणि त्यामुळे अर्थातच इंदापूरचं तिकीट कुणाला मिळणार तर ते दत्तात्रय भरणे हे जवळपास फिक्स झालं होतं. आणि तेव्हा हर्षवर्धन पाटलांनी एक नवा मार्ग स्वीकारला. तो मार्ग होता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये Harshvardhan Patil गेले, तिथून त्यांनी तुतारी चिन्हावर निवडणूक लढली. त्यांच्या विरोधात अर्थातच होते घड्याळाच्या चिन्हावर लढणारे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे. या दोन नेत्यांमध्ये पुन्हा एकदा फाईट झाली. ही फाईट पुन्हा जिंकली ती दत्तात्रय भरणेंनी. दत्तात्रय भरणे निवडून आले आणि महायुती सरकारमध्ये सुरुवातीला त्यांच्याकडे क्रीडा खातं होतं, मात्र काही दिवसांमध्येच ते खातं बदललं गेलं. आपल्याला सगळ्यांना माहिती माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भोवती निर्माण झालेला वाद, त्यातून कृषी खातं रिक्त झालं आणि कृषी खातं दत्तात्रय भरणे यांच्याकडे देण्यात आलं. आता ते कृषी खात्याचे मंत्री आहेत. आता ही सगळी राजकीय पार्श्वभूमी पाहिल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे दोन राजकीय नेते एकत्र आले तरी कसे, जसा प्रश्न इंदापूरच्या जनतेला देखील पडलाय. हा प्रश्न जेव्हा पत्रकारांनी हर्षवर्धन पाटलांना विचारला तेव्हा Harshvardhan Patil म्हणाले की आम्ही काही एकमेकांचे शत्रू नाही आहोत. राजकारणात कुणीच कुणाचा मित्र आणि शत्रू नसतो, ती तेव्हा तेव्हाची केलेली ऍडजस्टमेंट असते. त्यामुळे आता इंदापूरच्या विकासासाठी, पुणे जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही दोन नेते एकत्र येत आहोत आणि आम्ही लढतो आहोत. हाच प्रश्न दत्तात्रय भरणेंना विचारला गेला तेव्हा दत्तात्रय भरणे असं म्हणाले की आम्ही इथून मागे एकमेकांच्या विरोधात लढलो हे खरंय, मात्र आता आम्ही दोघे एकत्र आहोत आणि आता आम्हाला प्रचार सुद्धा करण्याची गरज नाही. इंदापूरची जनता ही आमच्याच पाठीशी उभं राहील हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे अर्थातच ह्या सगळ्याची चर्चा झाली, कारण जर एकमेकांच्या विरोधकच एकत्र येणार असतील तर मग अर्थातच त्यांना प्रचाराची गरज नाही, त्यांच्या विरोधात असणार तरी कोण, अशी चर्चा इंदापूरमध्ये होती. मात्र तसं घडलं नाही. इंदापूरमध्ये भाजपने देखील पॅनल दिलेले, प्रवीण मानेंनी तिथं त्यांचं पॅनल उभं केलेले आणि प्रवीण मानेंचं भाजपचं पॅनल विरुद्ध दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटलांची आघाडी, अशी ती सगळी लढत इंदापूरमध्ये होणार आहे. याच्यात कोण विजयी होतं हे पाहणं तर महत्वाचं असेलच, मात्र ajit pawar आणि Harshvardhan Patil या दोन नेत्यांमध्ये देखील कायम राजकीय संघर्ष राहिलेला आहे. असं असताना जर ही आघाडी होत असेल तर त्याचा अर्थ काय हे इंदापूरकरांना चांगलाच माहिती आहे. इंदापूरकरच त्यावर अगदी हक्कानं बोलू शकतात. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्याची निवडणूक म्हणून ओळखली जाते आणि या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये मात्र दोन कट्टर विरोधक असणारे नेते जर एकत्र आले तर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील त्याचा संभ्रम पाहायला मिळतो. झालं असं, ह्या 2024 ची निवडणूक अत्यंत अटीतटीची झालेली होती. दोन्ही बाजूनी तितकाच जोर लावण्यात आला होता. अर्थात त्याच्यात जिंकले दत्तात्रय भरणे, मात्र हर्षवर्धन पाटलांचे कार्यकर्ते असो किंवा दत्तात्रय भरणेचे, ह्या दोन्ही गटांनी एकमेकांच्या विरोधात जाऊन निवडणूक लढली आणि अगदी वेळ पडल्यावर वेळ प्रसंगी त्यांनी स्वतःवरती केसेस देखील दाखल करून घेतल्या. अशा कार्यकर्त्यांना आता प्रश्न पडलाय, आपण ज्यांच्या विरोधात लढलो त्यांचा प्रचार कसा करायचा? ही सगळी इंदापूरमधली राजकीय परिस्थिती आहे. या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं? जर तुम्ही इंदापूरकर असाल तर हक्काने या सगळ्यावर बोला. काय वाटतं तुम्हाला, कोणी ह्या निवडणुकीमध्ये जिंकू शकतं आणि या आघाडीबद्दल विशेष करून काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या पलीकडे जात आपण जिल्हा परिषदेच्या वेगवेगळ्या गटांमधली माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. जिल्हा परिषद निवडणुकीचे सगळे अपडेट्स आम्ही तुम्हाला कुठे देणार आहोत, तर त्यासाठी तुम्हाला युट्यूबवर Brown Town हे चॅनल सर्च करायचं आहे आणि त्यावरती ह्या सगळ्या अपडेट्स पाहायचे. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्या जिल्हा परिषद गटाची किंवा कुठल्या पंचायत समिती गणाची माहिती पाहायला आवडेल हे कमेंट करून सांगा. आम्ही त्यावर विश्लेषण करण्याचा प्रयत्न करत राहू. मात्र तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Brown Town.